नमस्कार मंडळी, इथे आपल्याला पाहायला मिळेल की आरुषी काव्याजवळ आलेली आहे आणि काव्याला ती सॉरी म्हणते आणि म्हणते, मी जे काही केलं त्याच्यासाठी मला माफ कर. आणि त्या दोघींना गळ्याला भेटलेलं बघून नंदनी पाहते आणि त्या दोघींजवळ जाते आणि म्हणते, मलासुद्धा तुमच्यामध्ये सामावून घ्या ना. यावरती काव्या नंदनीला टोमणा मारते आणि तिला म्हणते, आता तुझ्यात आणि माझ्यात आधीसारखं काहीच राहिलेलं नाही आहे, तू आणि मी कधीच एकत्र येऊ शकणार नाही ताई, असं ती तिला टोमणा मारते. आता यावरती मात्र नंदनी खूपच निराश झालेली आहे. तर इकडे शारदा काव्याला बोलवण्यासाठी येते आणि म्हणते, अगं काव्या, काय चाललंय तुझं? तिथे सगळेजण बाहेर तुझी वाट पाहतात. ताईंनी स्वीकारलं आहे ना, मग तुला स्वीकारता येत नाही आहे का? ताईने सगळं एक्सेप्ट केलेलं आहे. यावरती काव्या म्हणते, मी ताई नाही आहे, मी काव्या आहे आणि काव्याला जे हवं असतं तेच ती करत असते. मी त्या घरामध्ये पुन्हा जाणार नाही आणि मला हे लग्न मान्य नाही आहे. यावरती शारदा म्हणते, तुला मान्य असो किंवा नसो, पण तुला परत घरी जावंच लागणार आहे. थांब, मी तुझी बॅग भरते. आणि ती बॅग भरायला घेते आणि तिचं सगळं सामान खाली पडतं आणि त्यावेळेस तिथे जीवा आणि तिचा फोटो लावलेला लॉकेट असतं आणि ते लॉकेट शारदा पाहते आणि शारदाला पाहिल्यानंतर खूपच मोठा धक्का बसलेला आहे की आता शारदाने जीवा आणि काव्याचं लॉकेट एकमेकांम फोटोचं लॉकेट पाहिलेलं आहे. तर आता काव्या आणि शारदा काय निर्णय घेतील हे पाहायला इंटरेस्टिंग आहे. तर काव्या काय सांगेल हे सुद्धा पाहण्यास इंटरेस्टिंग होणार आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.